नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी साऱ्या कुलकर्णी. एक नजर आजच्या दिवसभरातील ठळक बातम्यांवर. जिल्ह्यातील मतमोजणीचे कल दुपारपर्यंत स्पष्ट होण्याची शक्यता. विधानसभेचा गुलाल कुणाला लागणार याबद्दल प्रचंड उत्सुकता. विधानसभा निवडणुकीच्या मतदानानंतर चौका चौकात आणि गल्लीबोळात रंगतायत निकालाबाबत चर्चा. ग्रामीण भागात लाखोंच्या पैजा. प्रदूषित पाण्यामुळे इचलकरंजीतील शहापूर खणीमधील लाखो मासे मृत्युमुखी. पाण्याला असह्य दुर्गंधी, नागरिकांचं आरोग्य धोक्यात. घसरणीला लागलेला शेअर बाजार सावरला. एका दिवसात सेन्सेक्सची एक हजार नऊशे एकसष्टची उसळी तर निफ्टी सुद्धा पाचशे सत्तावन्न अंकांनी वाढला. गुंतवणूकदारांचा सात पूर्णांक पंधरा लाख कोटी रुपयांचा फायदा. आणि विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर विजयी मिरवणुकांना जिल्हा प्रशासनाकडून बंदी. साऊंड सिस्टीम आणि सायलेन्सर काढलेली वाहनं होणार जप्त.